वर्धा येथे घरफोडीची वार्ता समोर येते, ज्यात शारदा माता मेहर मध्य प्रदेश येथे सहपरिवार दर्शनाकरता फिर्यादी गेले असता घरी परत आल्यावर त्यांच्या घरातील मेन दरवाजा कुलूप तुटलेला दिसलं. आतमधील दरवाजा सुद्धा तुटलेला दिसला. तेव्हा फिर्यादीने घरात जाऊन पाहिले असता घरातील अलमारीत कपडे तसेच घरातील TV खाली पडलेली दिसली. इतर घरगुती वस्तू फेकाफेक करून जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं. त्यावेळी फिर्यादीने घरातील पाहणी केली असता एकूण जुमला किंमत 84,000 रुपयाचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेल्याचं कळलं. बातमीची माहिती पोलिसांकडे पोहोचताच यात तपास करत असताना आरोपी क्रमांक 1 यश उर्फ शेषकुमार इंगळे वय वर्ष 21 व आरोपी क्रमांक 2 सुरेंद्र उर्फ मोंटू प्रमोदराव ढेंगे वय वर्ष 24 हे दोघेही राहणार गांधीनगर पुलगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा, गांधीनगर पुलगाव येथून ताब्यात घेण्यात आले. आरोपी क्रमांक 1 व 2 यांनी पोलीस स्टेशनला दाखल अपराध क्रमांक 241/2024 कलम 380, 457 भारतीय दंडविधान गुन्ह्यातील चोरीस केलेला मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून 2 मोबाईल फोन तसेच एक पिवळ्या धातूचे गळ्यातील पोत व 2 पिवळ्या धातूच्या कानातील बेऱ्या जप्त करण्यात आल्या. maharashtra TV 24 करता सतीश काळेची रिपोर्ट, वर्धा.